मला ही आणलाय स्वेटर.
अगं थंडीच्या दिवसात महागच भेटते ते.
हा ना?
मग काय करायचं असतं माहिती का, आपण उन्हाळ्यात घेऊन ठेवले ना आपल्याला बरे पडते.
होय.
हा.
आता उन्हाळ्यात व्हरायटी दाखवत नाही ती हो.
पण कसं उन्हाळ्यातच स्वस्त देतात का त्यांनी.
काय मला दोन बाळ होणार होय? काय म्हणते?
दोन बाळ व्हायचे. अयो.
हा, मग तू खेळणार का बाळांसोबत? काय खेळणार?
लपा
लपाछुपी डायरेक्ट.
बाळा
आरो, मम्मीला किती बाळ होणार?
दोन.
कसं दाखव बरं एकदा.
दोन.
दोन.
मम्मीला दोन बाळ होणार.
हा, दोन बाळ होणार.
त्या बाळासोबत खेळणार तू?
काय खेळणार मला सांग बरं बाळा. लपाछपी.
लपाछपी डायरेक्ट लपाछपीच खेळणार आहे.
अजून?
अजून?
आपली तापी.
हा.
रितू, दोन बाळ होणार आहे ती.
अवघड आहे. दोन बाळ.
हा. तर
आता त्यांना कोण घेऊन बसायचं? दोन दोन बाळांना कोण घ्यायचं?
मी.
तू घेऊन बसणार का?
सांभाळणार का तू? खोल.
बर, तुला आरो, तुला दोन बाळामध्ये दिदी पाहिजे का दादा पाहिजे?
दादा.
दादा पाहिजे.
दादा आई अयो.
दोन्ही पण दादा पाहिजेत तुला? दोन्ही पण दादा.
अयो काय खरं नाही, दोन एकदम दोन दोन भाऊ.
ओक, बाळाला कपडे आणलेत बघ की. ओक.
हो.
कुणी आणली ग बाळाला कपडे?
खाली बस खाली.
तुला फोन.
वाव.
वाव, बाळाला कपडे आणले की दोन दोन. वाव, कसले भारी भारी आहेत.
कुणी आणली ग?
का ग?
आता फेकून द्यायला लागली बाबा, काय खरं नाही. का ग फेकून द्यायली?
का ग?
का?
तिला आणली नाही तर तुला आणली नाही पिलू?
पण तू आता तर म्हटली बाळासोबत खेळणार. काय झालं, काय झालं?
इकडे इकडे. का बरं कपडे फेकून दिली ती? हा, तसं का वाढायला लागली मला?
तिला नाही घेतलं, राग आलाय.
आपण आणूया, आपण दोघी जाऊन आणूया कपडे.
काय झालं?
ना त्या बादन तुटते.
भांडण करते.
कुणाला, पप्पाला?
<laughs> असं भांडण.
काय खरं नाही,
ए, पडशील पडशील, नको, लागल.
भांडण करायला लागली आतापासूनच. पडशील लागल तुला.
लागल तुला. तुला जर्किंग आणलं की ऐक, ही जर्किंग आणलं की तुला?
ए, आपल्या बाळाला आणि असे नाही टाकायचे बाळा कपडे, असे नाही टाकायचे कपडे बाळा.
जर्किंग आणलं की तुला ही? ती बाळाचे कपडे तू चलती परत तसं नाही टाकाई बाळाचे कपडे. दादा आहे ना तुझा.
काय ग?
काय झालं? बरं नाही नाही, बरं राहू दे राहू दे.
तुला म्हटलंय की जर्किंग नाही का घेतलं तुला?
काढ नको, आपण दुसरा अजून आणू, अजून एक आणायचं.
आणतो आणतो तुला नवीन कपडे घेतो.
तुटन की तुटन.
नको, तुटल तुटल तुटल, नको. का बरं काढायला लागली ती?
आता बघा तुझं.
तिचं म्हणणं दुसरे कपडे घेऊन आला बारकी, तिला आणली नाही ती म्हणून रागाला गेली.
हा.
होय होय, पण आजी सोबत जा की तू परत.
आपण आणूया,
तू आजी आणि तू जा.
हा, आजीसोबत हा ना, आजी आणती. जा.
आपण आणू, छान छान आणू, छान छान आणू आपण.
ओ, आजीला स्वेटर आणला. ए अरू नको, राहू दे राहू दे राहू दे.
राहू दे आता, काढ नको.
अरे लिंबू, स्वेटर मध्ये लिंबू ठेवले.
तुला पण आता मी गावात घेऊन गेलतो. गावात गेल्यावर तू का म्हणली नाही मला काय पाहिजे म्हणून?
तिथं काय बोलले नाही की.
हा?
घेऊच तर का बस.
किती हिस्सा करते का अजून? बायच्याला माझ्या आधी हिस्सा चालू आहे तुझा.
काय आरू, असं घाण करती.
काय शिकायला
ए ती घे कपडे, ती माघारी देऊन टाकतो मी.
चालतंय.
हं, घे ती कपडे.
देऊ दे माघारी कपडे. हा.
लोकाला घेऊन देऊ? लोकाला, ही लोकाला नाही, आपल्याच बाळाला घेतलंय. लोकाला घेऊन दे म्हण.
लोकांना द्यायचं, बाळाला ना ग.
नाही.
का ग?
असं.
असंच म्हणजे.
इकडे बघून बोल का तू. काय म्हण?
अयो.
का बरं तसं करायला लागली?
तुझी पिकिन.
चड्डीच फेकीन लय तोंडावर दिली एक
फेकून
तुझी पिकिन.
तरी. बर.
गप्पा की तुम्ही अजून.
पिलो पिलो.
बरं.
आपण नवे आणू, नवे.
काय?
नाही, देऊन टाकू, देऊन टाकू माघारी. ए, माघारी कपडे देऊन टाक रे. तू कशाला आणायची? टाक माघारी देऊन. हा, बरं आपण जाऊ हा माघारी देऊ.
जाते मी.
बरं आपण तुला दुकान माहित आहे ना?
तू गाडी घेऊन जाते काय?
बरं तुला कपडे घेतो पिलो. ऐक की तुला नवीन कपडे घेऊ आपण, नको रडू तू. तुला घेऊ की नवीन? बरं नाही, बरं नाही, सॉरी, बरं सॉरी सॉरी.
अगं बरं बरं, आपण जाऊन देऊ.
बरं
तिला घ्यायला पाहिजे होते अहो तुम्ही खरंच.
कुठं
तिला आणायचा होता रे एखादा ड्रेस.
आणतो आता. हो बा आजीला. बरं बरं नाही बरं
बरं आपण
तिला
तुला मी काय म्हणलेलं?
एक तुला एक पैसे दे.
बरं बरं मम्मीला बाळा किती देऊ सांग बरं. ऐ गो.
एक माझ्याकडे एक पैसे धर, एक पैसे.
बरं आ, बघ, पैसे घे, जा जा पाहिजे
एक तुला कपडे आणाय पैसे देते मी.
जा.
अयो 500 रुपये.
अयो 500 मला दे काय अरे.
अयो 500 रुपये.
तू बाळाला आणली ना म्हणा.
हा बघ किती कपडे आण. तुला किती ड्रेस आणायचे सांग मला. तुला किती ड्रेस आणायचे?
अयो.
तू आता बोलू नको.
कसली रागाने गेली अगदी.
तुम्ही घ्यायला पाहिजे नव्हते हो.
अगं तू पण तिला घ्यायला तिच्याकडे कपडे आहेत भरपूर. आत्ता तिला जर्किंग आणलंय.
आहेत पण आताच तर तिला आणलेत की खरं.
अगं आणले ते, पण ते कसं असतंय, ती तिकडे बारक्याचे कपडे बघितले की ते तिला इसाळा आला.
आता बर्थडेला घेतलेत कपडे.
आणि चालती.
गाडी चालवते ना आता जाते मग.
काय कर.
हा ते पैसे देऊन जा इकडे, पैसे दे, पैसे दे की मला. लय रागाने गेली बघ ती.
आता गेली बघा घेऊन कपडे.
बाहेर गेली रागाला. मला हे खरंच हे स्वेटर लय आवडला हो.
कुठला?
ही वाला. मी पण असंच घ्यायला पाहिजे होता.
तुला वाटतंय मला बसल?
बसते अगं, मोठा जेवढा पाहिजे तेवढा होतोय मोठा.
ती आहे म्हणजे जेवढं हे होईल ना तेवढं हे होतंय.
म्हणजे स्ट्रेचेबल आहे.
आणि क्वालिटी पण चांगली बाई की. खिसा पण आहे मोबाईल ठेवायला तुम्हाला. <laughs> तुम्हाला ही घेतला.
हिला पण हिला असला घेतला ते स्वेटर.
चांगलं आहे ते पण.
अगं म्हणलं जाऊ दे थंडीत कसं माहिती आहे.
आता थंडी लई पडणार आहे.
मी म्हंटल ह्यांना पण घ्या म्हणून.
घ्यायचं होतं तुला बी.
आता माझे दोन आहेत तेवढे पडून, मग कशाला म्हणलं अजून नवीन उगाच घ्यायला.
आता कसं ह्या वर्षी थंडी जास्त आहे.
हा.
ती माझे तसले आहेत किती दोन काय ना.
हाय पण असलं घ्यायचं हो, असलं जरा कसं घालून तुम्ही नाही का, एक तर दवाखान्यात यायला जायला पण तुम्ही.
मग आता संध्याकाळचं यावं लागल, जावं लागल, गारटा मारकणाचा पडलाय आता.
बघू आता घेतो वाटलंच तर मी पण.
घे एखादा, म्हणजे कसं आहे आता सारखं हेलपाट घालायचं म्हणलं की गारव्याचंच हेलपाट घालावं लागणार आहे तर.
उद्या घ्या. मग तेच की.
उद्या घेतो वाटलंच तर मी मला.
घे.
उद्या घ्या.
आरो, काय झालं ग? ये इकडे पिलो, ये. तिला हाक मार तू.
आरू.
आता ती गेली रागानं बाहेर.
ती बाळाला कपडे घेतले त्यामुळे ती रागाला गेली तर.
काय काय तर म्हणते.
ती काय म्हणती, बाळांना कपडे, बाळाला कपडे घेतात बाबांना म्हणती.
हम्म.
आरू, आपण मोबाईलवर बघू. तुला मोबाईलवर ऑनलाईन घेऊन देते तुला.
आरो, मोबाईलवर किती छान छान कपडे आहेत.
ये.
ऑनलाईन घेऊन देते, तुला ऑनलाईन घेऊन देते.
ये, तुला तुला मोबाईल मध्ये बघ, बघ माझ्या मोबाईल मध्ये. आणती बॅग, आणते बॅग.
मोबाईल मध्ये बघून आण आण तुला चांगला आणूया तुला, आणूया की तुला छान छान.
आ ना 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 आ ना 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 ना. ऐक की, ह्याच्यात मोबाईल मध्ये बघ तुला कुठला पाहिजे ड्रेस. हा.
आपण आणूया छान तुला, छान छान आणायचं ना.
जरा
हा हा.
काय बघती?
Yes.
हा, ड्रेस बघती.
आरो, हे आरो.
तुला घ्यायचंच का? आता घेतलं की वाढदिवसाला ग.
हे पिल्या बाबू, तुझा मी अजून वाढदिवस मोठा करणार आहे.
हा होय.
होय.
हा आरू, तुझा हॅपी बर्थडे करायचा ना अजून.
हा, बघ कसला असला फ्रॉक घ्यायचा, असला फ्रॉक घ्यायचा नाही.
बरं आरू, मम्मीला बाळ किती होणार सांग बरं एकदा.
ऑनलाईन शॉपिंग करणार मॅडम आता.
ए ए आरू, मग
ए मम्मीला मला किती बाळ होणार? दोन.
इकडे इकडे बघून सांग की, इकडे बघून.
बाबा, तिथं सांग, तिथं सांग.
माझ्याकडे बघून सांग बरं. हा, सांग बरं इथं आपल्या
<laughs>
कसली फ्रॉक?
कसली फ्रॉक?
बरं आरू, इकडे बघ. ए.
बघू इथं मग मोबाईल. दुसरी आधी सांग मला बाळ किती होणार?
ए हा, इकडे सांग, बाळ किती होणार?
आता नाही, आता तिचं हे नाही.
मगाशी आलती, तिला माहित नव्हतं तवर. धर का धर.
आण आण तिला दाखव फराक आणायची कसली.
असली.
रितू, ह्या आत्ता जेवढा इशा करते म्हणल्यानंतर नंतर न कसं करलं बाळाचं?
मला पण तीच टेन्शन आले. आता 500 रुपये घेतलेत.
अजून अजून तिला दोन बाळ पाहिजेत, दोन बाळ.
मग तीच की दोन म्हणते अजून.
किती पाहिजे दारू बाळ तुला? इकडे बघून म्हण की, इकडे इकडे माझ्याकडे इकडे बघून सांग बरं.
दोन.
पप्पाला सांग बर.
पप्पा विचारतो ना, पप्पाला सांग, पप्पाला सांग.
हो, इकडे कोण आहे बघ की. हो हो हो. तिला मग मी लगेच फ्रॉक. आरो, बाळ किती पाहिजे तुला?
थांबा.
हा बरं, सांगा आता पिलू.
आता तिला फ्राक बघू द्या.
ही पण घेतले.
हो, ही पण.
टोपडी होती ना.
हो, बाळाला अजून काय घेतलं की बाळाला? हो हो, बाळाचे कपडे हे रे, दाखव तिला बाळाचे कपडे, बाळाचे कपडे दाखव तिला अजून.
मोठे. ओ का बाळाची लंग.
काय आणलंय ग? हा, ती फ्राक घ्यायची तिला.
होय
दाखव. ते तुझं बाळ आहे. बरं ऐक की.
होय.
ए
मला बाळ किती होणार?
कुठे आहे बाळ? दाखव, मम्मीचं बाळ कुठे आहे? मम्मीचं बाळ कुठे आहे?
थांबा, ले करू नका मोबाईलच्या आड ना हसती.
कुठे गेली?